मराठी वाचन कसं करावं आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये आपण दुसरी वेलांटी पाहिली होती, दीर्घ वेलांटी. आपण ऱ्हस्व वेलांटी पाहूयात. म्हणजेच ई ही पहिली वेलांटी असते, याला आपण पहिली वेलांटी म्हणतो. विमान, वला पहिली वेलांटी वी, म्हणजेच हा ई, वच्या पुढे आपण ई लावतो. वी, मला काना मान. याप्रमाणे प्रत्येक अक्षराला जर पहिली वेलांटी लावली तर आपण कसं वाचन करणार? कला पहिली वेलांटी की, खला पहिली वेलांटी खी, गला पहिली वेलांटी गी, घला पहिली वेलांटी घी, चला पहिली वेलांटी ची, झला पहिली वेलांटी छी, जला पहिली वेलांटी जी, झला पहिली वेलांटी झी, टला पहिली वेलांटी टी, ठला पहिली वेलांटी ठी, डला पहिली वेलांटी डी, ढला पहिली वेलांटी ढी, नला पहिली वेलांटी नी. न रे बाणाचा, आपण बोलतो धनुष्यबाण, तर धनुष्यबाणाचा हा न. तला पहिली वेलांटी ती, थला पहिली वेलांटी थी, दला पहिली वेलांटी दी, धला पहिली वेलांटी धी. द आणि धीमध्ये फरक आहे. हा दरवाजाचा द आणि हा द धनुष्यबाण यामध्ये वापरणारा हा ध. त्यानंतर नी, नला पहिली वेलांटी नी, म्हणजे हा न रे नळाचा आणि हा न रे धनुष्यबाणातला न. पला पहिली वेलांटी पी, फी, बी, भी, मी, ई, री, ली, वी, शी, शी, सी, ही, ळी, क्षी, ज्ञी. हा शब्द खूप आतमधून आहे. क्षी आणि ज्ञी, क्षरे क्षत्रियाचा आणि ज्ञरे ज्ञानी यांचा, ज्ञानेश्वरांचा. तर असेच आपले एक वेलांटी असणारे शब्दांचं आपण वाचन करूयात. अला काना आ, नला पहिली वेलांटी नी, आणि, ई, इला काना, जला काना इजा, कला पहिली वेलांटी की, डला एक काना किडा, खला पहिली वेलांटी खी, सला काना सा खिसा, खला पहिली वेलांटी लळा काना ळा खिळा, चला पहिली वेलांटी मा चिमा, जला पहिली वेलांटी जी आणि जला एक काना जा जी जा. अशा प्रकारे आपण फोड करून जर अक्षरांचं वाचन केलं तर आपल्याला लगेच समजेल. जला पहिली वेलांटी जी, नला काना ना जी ना, नला पहिली वेलांटी नी, ळला काना ळा निळा, फीका, भिक्षा, भिवा, वीणा, विळा, रिक्षा, शिक्षा, इनाम इनाम, कपिला कपिला, कविता कविता, किरण किरण, किसन किसन, गणित गणित, गिधाड, चिखल चिखल, चिमटा, तिखट, दागिना, दागिना, दिवस, निराळा, निशान, पहिला, पिसारा, पिसारा, बहिरा, बहिरा, विजय, विमल, विचार, शिवण, शिकार, शिक्षक, बिघाड, हिरवा, अधिकार, खिरापत, चिवचिव, बळीराम, रविवार, विनायक, शिवराम, शनिवार. अशा प्रकारे हा पहिल्या वेलांटीचा हा धडा आपला बालपणीचा तुम्हाला आठवलंच असेल. तर अशा प्रकारे वाचूया. चिमा दिवस मावळला, दिवा लाव, किसन कपिला गाईला आण. हे गाईचं नाव आहे. तिला हिरवा चारा घाल. चिमा वरण भात शिजव आणि शिरा कर. विमल जिजा या, शिरा खा. चिमा शिरा छान झाला. चिमा बिछाना घाल. विमल जिजा निजायला चला. चिमा दिवा मालव. विमल जिजा निजा. अशा प्रकारे वाचन आपण करू शकतो. काना, एक मात्रा, वेलांटीचे शब्द आले की आपण मराठी वाचन चांगल्या प्रकारे करू शकतो.